नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. परतूर सेलू रस्त्याचे काम वेगात सुरू. रस्त्याचे काम चांगले होईल अशी प्रवाशांची इच्छा. परतूर सेलू मानवत रोड तीन पदरी सिमेंट रस्त्याच्या कामाला आचारसंहिता संपल्यानंतर आता धडाक्यात सुरुवात झाली आहे. यासोबतच लहान सहान पुलाची कामे सुरू झाल्याने वाहन चालका चालकांनी सुस्कारा सोडला आहे. परतूर सेलू रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रीट रोड साठी तीनशे पासष्ट कोटी निधी मंजूर असताना व पूर्वीचा डांबरी रस्ता तेवढा खराब नसताना या रस्त्याचे डांबरीकरण करण्याची घाई काही महिन्यापूर्वी करण्यात आली होती. मोठ्या गिटीचा लेअर घाईत उरकण्यात आला खरा, मात्र त्यानंतर तक्रार केल्याने हे काम बंद पडले. पण या गिट्टीच्या लेअरने वाहन चालक जोपर्यंत त्रस्त झाले होते. पण आता हा गिट्टीचा लेअर उखडून सिमेंट कॉन्क्रीट रोड होत आहे. याचे काम सध्याने वेगाने सुरू झाले आहे. सेलू शहरापासून परतूरकडे हे काम सुरू असून या रस्त्यावरील लहान सहान पुलाची कामे देखील वेगाने सुरू झाल्याने वाहन चालकांनी सुस्कारा सोडला आहे. डांबरीकरण झटपट करून बिल काढण्याच्या नादात वाहन चालकांची फजिती करण्याचे काम झाले. आता तीन पदरी सिमेंट कॉन्क्रीट रोड होत असून यावर तीनशे पासष्ट कोटी खर्च होणार आहे. वाटूर मंठा रस्त्याचे काम उत्कृष्ट काम करणारी कन्स्ट्रक्शन कंपनी हे काम करत आहे. त्यामुळे चांगल्या दर्जाचा रस्ता होणार यात कोणालाही शंका नाही. वाहन चालक ही समाधानी दिसत आहेत. Bureau report, Seva Sangram T V news, Partur.